नमस्कार, मी शिल्पा. आता उन्हाळा सुरू होत आहे आणि उन्हाळा म्हटलं की सर्वांच्याच घरी जी काय लगबग असते ती म्हणजे उन्हाळकाम करण्याची. या उन्हाळी वाळवण पदार्थांमध्ये आपण विविध वर्षभर टिकणारे पदार्थ बनवत असतो आणि त्यातीलच एक महत्त्वाचा पदार्थ म्हणजे पापड. तर आज आपण वर्षभर टिकणारे उडीद डाळ आणि मूग डाळ पापड कसे बनवायचे हे बघणार आहोत. इथे हे पापड तुम्ही बघू शकता, अगदी कागदासारखे पातळ हे पापड तयार होतात आणि तळताना तुम्ही बघू शकता अजिबात हे पापड लाल वगैरे पडलेले नाहीत. अतिशय सुंदर आणि एकदम खुसखुशीत स्वरूपाचे हे उडीद डाळ आणि मूग डाळ पापड तयार होतात. इथे हे पापड बनवताना मी डिटेल अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. बऱ्याच वेळा काय होते की आपण पापड बनवल्यानंतर पापड खाताना दाताला चिकटतात किंवा पापड खाताना कडक देखील लागतात. तर तसं काही होऊ नये म्हणून हे पापड बनवत असताना व्हिडिओमध्ये मी काही महत्त्वाच्या टिप्स देखील सांगितलेल्या आहेत, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे हा पापड तुम्ही बघू शकता, एकदम कागदासारखा पातळ असा हा पापड तयार झालेला आहे. इथे हाताची बोटे तुम्ही बघू शकता, अगदी या पापडमधून आपल्याला दिसत आहेत. अशा स्वरूपाचे एकदम पातळ स्वरूपाचे पापड कसे बनवायचे हे देखील आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. पापड बनवण्यासाठी आज आपण इथे दोन डाळीचा उपयोग करणार आहे. इथे ही मी दीड किलो उडदाची सफेद डाळ घेतली आहे. त्यासोबत आपल्याला इथे लागणार आहे अर्धा किलो पिवळी मूग डाळ. बऱ्याच वेळा काय होते की आपण फक्त उडदाच्या डाळीचे पापड बनवतो आणि मग हे पापड खाताना दातांना चिकटतात, तर तसं काही होऊ नये म्हणून उडदाच्या डाळीसोबतच आपण इथे मुगाची डाळ देखील घेतलेली आहे. हे पापड बनवताना त्यामध्ये मुगाची डाळ टाकल्याने काय होतं की जे काही पापड आहेत ते खाताना दातांना अजिबात चिकटत नाहीत, तसेच जे काही पापड आहेत ते अजून चविष्ट देखील लागतात. आज आपण इथे दोन किलोच्या प्रमाणामध्ये हे पापड बनवतोय. त्यासाठी इथे मी दीड किलो उडदाची डाळ घेतली आणि अर्धा किलो मूग डाळ घेतलेली आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं की या डाळींना खराब होऊ नयेत म्हणून पावडर वगैरे लावलेली असते, तसेच डाळींवरती धूळ देखील बसलेली असते, त्याच्यामुळे आपण या डाळी धुवून न घेता इथे पुसून घेणार आहोत. तर आता जी काही उडदाची डाळ आहे ती सर्वात आधी इथे मी पुसून घेते. त्यासाठी ही जी उडदाची डाळ आहे ती मी एका ओढणीवरती काढून घेतलेली आहे आणि येथे तुम्ही ही परत बघू शकता एकदम पांढरी पडलेली आहे, म्हणजे उडदाच्या डाळीमध्ये खूप साऱ्या प्रमाणामध्ये इथे पावडर आहे. बऱ्याच वेळा काय होतं की आपण उडदाची डाळ पुसून घेत नाही, त्याच्यामुळे जे काही आपले पापड आहे ते काळे देखील होऊ शकतात. तर आता ही जी डाळ आहे ही मी अशा पद्धतीने येथे पुसून घेते. इथे आपली जी काही उडदाची डाळ आहे ती मी चांगल्या प्रकारे कापडाने पुसून घेतलेली आहे. आता ही डाळ तुम्ही बघू शकता एकदम छान अशी पुसली गेलेली आहे. हातामध्ये घेतल्यानंतर अजिबात हाताला पावडर वगैरे लागत नाही. आता ही पुसलेली डाळ मी डब्यामध्ये काढून घेतली आणि सेम ओढणीवरती आता मी जी काही मुगाची डाळ आहे ती देखील पुसून घेणार आहे. मुगाची डाळ देखील आपल्याला सेम प्रकारे उडदाच्या डाळीप्रमाणे पुसून घ्यायची आणि ते देखील आपल्याला डब्यामध्ये काढून घ्यायचे आहे. दोन्ही पण डाळी पुसून घेतल्यानंतर मी एकाच डब्यामध्ये काढून घेतलेले आहे, कारण याच डब्यामध्ये मी हे पीठ दळून आणणार आहे. दोन्ही डाळी डब्यामध्ये टाकल्यानंतर त्या अशा पद्धतीने आपल्याला चांगल्या मिक्स करून घ्यायच्या आहेत आणि याचं आपल्याला आता पीठ दळून आणायचं आहे. तर पापड बनवण्यासाठी लागणारं जे काही पीठ आहे ते शक्यतो छोट्या गिरणीवरून दळून आणावे, म्हणजे ते चांगल्या प्रकारे बारीक होतं. तर इथे हे मी पापड बनवण्यासाठी लागणारं जे काही पीठ आहे ते दळून आणलेलं आहे. इथे हे पीठ तुम्ही बघू शकता एकदम बारीक असं हे मी दळून आणलेलं आहे आणि अशाच पद्धतीचं पीठ आपल्याला पापड बनवण्यासाठी पाहिजे.
आता हे जे पीठ आहे हे आपल्याला प्रथम चाळून घ्यायचं आहे, कारण गिरणीमधून आपण हे पीठ दळून आणलेलं आहे. बऱ्याच वेळा काय होतं की याच्यामध्ये काही मोठे मोठे कण देखील शिल्लक राहू शकतात, त्याच्यामुळे आपल्याला सर्वात आधी हे पीठ चाळून घ्यायचे आहे. त्यासाठी इथे मी मोठं घमेलं घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये हे संपूर्ण जे काही पीठ आहे ते मी चाळून घेते. इथे मी संपूर्ण पीठ मोठ्या भांड्यामध्ये चाळून घेतले. आता हे जे पीठ आहे हे दोन किलोच्या प्रमाणामध्ये आहे. सर्वात आधी आपण एक किलोच्या प्रमाणामध्ये पापड बनवणार आहोत. त्यासाठी या भांड्यामधील अर्धे जे पीठ आहे एक किलो पीठ ते मी साईडला काढून ठेवले आणि भांड्यामध्ये फक्त एक किलो पीठ घेतलेलं आहे. हे पापड बनवताना आपण इथे रेडीमेड पापड मसाला वापरणार आहोत. तुम्ही कोणत्या पण ब्रँडचा पापड मसाला येथे वापरू शकता. आता या पॅकेटमधील जो काही मसाला आहे तो आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायचा आहे. इथे हा डिशमधील मसाला तुम्ही बघू शकता, यामध्ये जो काही मसाला आहे तो एकदम जाड स्वरूपाचा आहे आणि यामुळे काय होते की जे काही पापड आहे ते लाटताना फाटतात, तर तसं काही होऊ नये म्हणून हा जो मसाला आहे तो आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून हलकासा पल्स मोडवरती बारीक करून घ्यायचा आहे. इथे हा मसाला मी मिक्सरमधून बारीक करून घेते. हवं तर तुम्ही खलबत्त्यामध्ये थोडासा कुटून हा मसाला घेऊ शकता. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने जो काही मसाला आहे तो मिक्सरमधून मी हलकासा बारीक करून घेतलेला आहे आणि याची हलकीशी पावडर तयार झाली आहे. आता काय करायचं, इथे हा मी एक पॅन घेतलेला आहे आणि पॅनमध्ये मी एक ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे आणि या पाण्यामध्ये आता मिक्सरमधून बारीक केलेला जो काही मसाला आहे तो आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे आणि हा मसाला आपल्याला पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे. आता हे तयार झालेलं जे काही मिश्रण आहे ते आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. त्यासाठी हा पॅन आता मी गॅसवरती ठेवते. आता मिश्रण उकळून घ्यायचं आहे, त्यासाठी गॅसची जी फ्लेम आहे ते आपल्याला हाय ठेवायची आहे. या मिश्रणाला उकळी आल्यानंतर जी काही गॅसची फ्लेम आहे ती आपल्याला लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला चमच्याच्या मदतीने हलवत हे जे मिश्रण आहे ते दोन ते तीन मिनिटे चांगलं आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे जे मिश्रण आहे ते चांगलं उकळवून घेतल्याने काय होते की जो काही मसाल्यांचा फ्लेवर आहे तो पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे उतरतो आणि जे पापड आहे ते खायला मग छान लागतात. तर इथे साधारण दोन ते तीन मिनिटे हे मिश्रण मी चांगलं उकळवून घेतलेलं आहे. आता गॅसची जी फ्लेम आहे ती बंद करायची आणि हे जे तयार झालेलं मिश्रण आहे ते आपल्याला एका मोठ्या भांड्यामध्ये किंवा एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि हे पूर्णपणे थंड करून घ्यायचे. तर इथे एका मोठ्या ताटामध्ये हे संपूर्ण मिश्रण मी काढून घेते. आता हे संपूर्ण जे काही मिश्रण आहे ते आपण चांगल्या प्रकारे थंड करून घेऊयात. ताटामध्ये ओतून घेतलेलं आपलं जे काही मिश्रण आहे ते चांगलं थंड झालेलं आहे. आता आपण लगेच पापड बनवण्यासाठी लागणारं पीठ मळून घेऊया. तर इथे मोठ्या भांड्यामध्ये मी एक किलो पीठ घेतलेलं आहे. आता या पिठामध्ये थंड झालेलं मिश्रण टाकून घेऊयात. आज आपण इथे पापड बनवण्यासाठी रेडीमेड पापड मसाला वापरतोय. या पापड मसाल्यामध्ये सर्व काही इन्क्लूड आहे, त्याच्यामुळे आपल्याला याच्यामध्ये मीठ वगैरे काही टाकण्याची अजिबात गरज नाहीये. तर संपूर्ण जे काही मिश्रण आहे ताटामधील ते मी या पिठामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला एकदम घट्टसर स्वरूपाचं मळून घ्यायचं आहे, कारण पापड बनवण्यासाठी लागणारं जे काही मिश्रण आहे ते आपल्याला एकदम घट्टसर स्वरूपाचं पाहिजे. जसं जसं लागेल तसं तसं अगदी थोडंसं पाणी यामध्ये टाकायचं आहे आणि या पिठाचा आपल्याला एकदम घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे.
इथे तुम्ही पाहू शकता पापड बनवण्यासाठी लागणारं जे काही पीठ आहे ते मी एकदम घट्टसर स्वरूपाचं मळलेलं आहे. पापड बनवण्यासाठी लागणारं जे काही पीठ आहे ते आपल्याला घट्टसरच मळायचं आहे, कारण हे पीठ भिजल्यानंतर थोडंसं पातळ होत जातं. तसेच आपण जे काही पीठ आहे ते नंतर ठेचून देखील घेणार आहोत, त्याच्यामुळे हे पीठ आपल्याला एकदम घट्टसरच मळायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता या पिठाचा एकदम घट्टसर गोळा मी तयार करून घेतला आहे. आता हे पीठ आपल्याला एका डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे. पापड बनवण्यासाठी आपल्याला हे मळलेलं पीठ कमीत कमी दहा ते बारा तास तरी भिजवून घ्यायचं आहे, म्हणजे याचे पापड अगदी छान होतात. त्याच्यामुळे हे जे पीठ आहे हे मी रात्री मळून घेतलेलं आहे आणि रात्रभर हे पीठ मी भिजण्यासाठी ठेवणार आहे. तर आता डब्याचं झाकण लावून आपण हे पीठ रात्रभरासाठी भिजवून घेऊयात. तसेच पापड लाटण्यासाठी आपण येथे पिठाचा उपयोग न करता फक्त तेलाचा उपयोग करणार आहे. त्यासाठी इथे मी एक वाटी घेतली आणि वाटीमध्ये आता आपल्याला तेल ओतून घ्यायचं आहे. बऱ्याच वेळा काय होतं की आपण पापड लाटत असताना त्याला तेल लावतो आणि तेल लावल्यामुळे काय होतं की थोडे दिवस झाल्यानंतर पापडांना त्या तेलाचा वास येतो. तर तसं काही होऊ नये म्हणून इथे मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे. तर जे काही आपण वाटीमध्ये तेल घेतलेलं आहे ते आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम करून घेतल्याने काय होतं की पापडाला नंतर तेलाचा वास येत नाही. तर आता वाटीमध्ये ओतून घेतलेलं जे काही तेल आहे ते आपण चांगलं गरम करून घेऊयात. इथे आपलं जे तेल आहे ते चांगलं मी गरम करून घेतलेलं आहे. आता गॅस बंद करून हे तेल आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपण जे रात्री मळून ठेवलेलं पीठ आहे ते घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता हे पीठ अजून देखील खूप निब्बर आहे, कारण आपण हे पीठ एकदम निब्बर असं मळून घेतलेलं होतं. आता या पिठामधील थोडंसं पीठ मी साईडला काढून घेते. हे पीठ आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही एकदम सगळं पीठ ठेचून घेऊ शकता, पण इथे मी थोडं थोडं पीठ ठेचून घेणार आहे. तर याच्यामधील थोडा पिठाचा गोळा मी साईडला काढून घेतला आहे आणि मोठी परात ठेचण्यासाठी घेतलेली आहे. तर जे राहिलेलं पीठ आहे ते आपल्याला पुन्हा झाकून ठेवायचं आहे आणि या पिठाला आपल्याला आता थोडंसं तेल लावायचं आहे. जे आपण तेल थंड करून घेतलेलं आहे ते तेल लावायचे आणि हे पीठ आता ठेचून घ्यायचं आहे. पापडाचे पीठ ठेचून घेण्यासाठी इथे मी वरवंटा वापरते. हवं तर तुम्ही पाटा आणि वरवंटा वापरून देखील हे पीठ ठेचून घेऊ शकता. आता अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ चांगलं ठेचून घ्यायचं आहे. जोपर्यंत हे पीठ चांगलं मऊ होत नाही तोपर्यंत आपल्याला हे पीठ चांगलं ठेचायचं आहे. जसं जसं आपण हे पीठ ठेचत जाऊ तसं तसं जे काही पीठ आहे ते अशा पद्धतीने मऊ होण्यास सुरुवात होते. पाच ते दहा मिनिटांनी इथे तुम्ही हे पीठ बघू शकता. आधीच्या तुलनेमध्ये आता जे पीठ आहे ते बऱ्यापैकी मऊ झालेलं आहे. इथे जे पापडाचं पीठ आहे ते मी दहा ते बारा मिनिटे चांगलं ठेचून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला हाताने अशा पद्धतीने मळून घ्यायचे आणि दोन्ही हातांच्या मदतीने आपल्याला ओढून ओढून अशा प्रकारे हे पीठ घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जे काही पीठ आहे ते ओढून घेतल्याने काय होते की जे पीठ आहे त्या पिठाला अजून मऊपणा येतो. पापड बनवण्यासाठी लागणारं जे काही पीठ आहे ते जेवढं आपण ठेचून घेऊ आणि अशा पद्धतीने ओढून किंवा ताणून घेऊ तेवढे आपले जे काही पापड आहे ते चांगल्या प्रकारे लांबतात. तर इथे तुम्ही बघू शकता एकदम छान असं आपलं पापडाचं पीठ तयार झालेलं आहे. आता हे पीठ आपल्याला अशाच पद्धतीने चांगलं मळून देखील घ्यायचं आहे. सेम प्रकारे राहिलेल्या डब्यामधील जे काही पीठ आहे ते देखील आपल्याला अशाच प्रकारे चांगलं ठेचून घ्यायचं आहे आणि नंतर ते हाताने ओढून देखील घ्यायचं आहे. म्हणजे पापड बनवण्यासाठी लागणार जे काही पीठ आहे ते एकदम मऊसूद स्वरूपाचं तयार होतं.
तर इथे आपलं पापड बनवण्यासाठी जे काही पीठ आहे ते रेडी आहे. आता या पिठाचे आपल्याला उंडे तयार करून घ्यायचे आहेत. इथे मी मऊ केलेल्या पिठाचे अशा पद्धतीने दोन रोल तयार करून घेतलेला आहे. आता हे रोल आपल्याला कट करून घ्यायचे. तर हाताने रोल अशा पद्धतीने गोल करून घ्यायचे आणि आता याचे आपल्याला उंडे कट करून घ्यायचे आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने तुम्हाला हव्या तशा छोट्या किंवा मोठ्या आकारांमध्ये तुम्ही याचे उंडे कट करून घेऊ शकता. पापडाचे उंडे कट करण्यासाठी अशा पद्धतीने चाकूचा उपयोग करायचा, म्हणजे जे काही उंडे आहेत ते सगळे सारख्या आकारामध्ये आणि अगदी छान असे कट होतात. इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने जो काही उंडे कट केलेले आहेत ते हातावरती घ्यायचं आणि प्रेस करायचे. याची आपल्या हातावरती गोळी करण्याची देखील गरज पडत नाही, अगदी छान प्रकारे याची गोळी तयार होते. आता हे तयार करून घेतलेले पिठाचे उंडे किंवा गोळ्या आपल्याला एखाद्या डब्यामध्ये ठेवायच्या आहेत आणि डब्याला झाकण लावायचे, म्हणजे या तयार करून घेतलेल्या ज्या काही पिठाच्या गोळ्या आहेत त्या हवेने सुकणार नाहीत. सर्व पिठाच्या गोळ्या तयार करून झाल्यानंतर आपण पापड लाटायला घेणार आहोत. तर पापड लाटण्यासाठी मी अशा पद्धतीचा प्लास्टिकचा पोळपाट वापरणार आहे. या पोळपाटवरती जे काही पापड आहे ते एकदम कागदासारखे पातळ असे तयार होतात आणि पोळपाटला अजिबात चिकटत देखील नाहीत. बऱ्याच वेळा आपण अशा पद्धतीचा लाकडी पोळपाट वापरतो. या लाकडी पोळपाटवरती काय होतं की जे काही पापड आहे ते लाटताना चिकटतात आणि आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये पिठाचा किंवा तेलाचा उपयोग करावा लागतो. पिठाच्या सर्व गोळ्यांना मी आधीच हलकंसं तेल लावून घेतलेलं आहे. आता ही पिठाची गोळी आपल्याला लाटण्यासाठी घ्यायची. तर पोळपाटला देखील मी थोडंसं तेल लावले आणि जे काही बेलणं किंवा लाटणं आहे त्याला देखील आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचे. राहिलेल्या ज्या काही पिठाच्या गोळ्या आहेत त्या आपल्याला झाकून ठेवायच्या आहेत आणि आता आपल्याला पापड लाटण्यासाठी घ्यायचा आहे. तर मी व्हिडिओमध्ये दाखवते सेम तसंच पापड आपल्याला लाटून घ्यायचा आहे. आपल्याला इथे बेलणं न हलवता फक्त जो काही पोळपाट आहे तो गोल गोल फिरवायचा आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते सेम तशीच प्रोसिजर आपल्याला इथे फॉलो करायची आहे. इथे आपल्याला पापड लाटत असताना हा पापड अजिबात पलटवायचा किंवा उलटून टाकायचा नाहीये. एकाच अंगावरती हा पापड आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अगदी पातळ असा हा पापड लाटला जातो आणि बेलण्याला किंवा पोळपाटला हा पापड अजिबात चिकटत देखील नाही. हे पापड लाटण्यासाठी फार जास्त वेळ देखील लागत नाही. तसेच हे पापड लाटत असताना आपण पिठाचा अजिबात उपयोग करणार नाही, फक्त थोडंसं तेलाचा आपण येथे उपयोग करणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता एकदम पातळ स्वरूपाचा जो काही पापड आहे तो आपला लाटून तयार झालेला आहे. इथे तुम्ही बघू शकता एकदम पातळ स्वरूपाचा हा पापड मी लाटून घेतलेला आहे. आता बेलणं अशा पद्धतीने पापडवरती ठेवायचे आणि पापड एका साईडने उचलून बेलण्यावरती अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि हा पापड आपल्याला आता वाळत घालायचा आहे. तर वाळत घालण्यासाठी अशा पद्धतीची खाली मी ओढणी अंतरली आणि पापड अशा पद्धतीने आपल्याला ओढणीवरती टाकायचा आहे. तुम्ही बघू शकता हा पापड कोणत्याही कडेला अजिबात चिरलेला नाही आणि एकदम प्लेन स्वरूपाचा आपला जो पापड आहे तो एकदम पातळ असा तयार झालेला आहे. आता मी तुम्हाला अजून एक पापड लाटून दाखवते. तुम्ही बघू शकता आपल्याला जो काही पोळपाट आहे तो फक्त खाली गोल गोल फिरवायचा आहे आणि बेलणं आपल्याला अशा पद्धतीने एका साईडने फिरवत जायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी पटकन हा पापड लाटला जातो आणि एकदम पातळ स्वरूपाचा कागदासारखा हा पापड तयार होतो. बऱ्याच वेळा काय होतं, आपण लाकडी पोळपाटचा उपयोग पापड लाटण्यासाठी करतो, पण त्या पोळपाटवरती काय होतं की बऱ्याच वेळा जे काही पीठ आहे ते चिकटतं आणि आपल्याला मग कोरड्या पिठाचा किंवा तेलाचा जास्त प्रमाणामध्ये उपयोग करावा लागतो. या प्लॅस्टिकच्या पोळपाटवरती जे काही पापड आहे ते अजिबात चिकटत नाहीत आणि आपल्याला हवा तेवढा पातळ पापड आपण इथे लाटू शकतो. आपला दुसरा देखील पापड तयार झालेला आहे. इथे सर्व जे काही पापड आहे ते मी लाटून घेतलेले आहे. हे पापड तुम्ही बघू शकता कोणत्याही पापडला अजिबात चीर पडलेली नाहीये आणि एकदम पा कागदासारखे पातळ स्वरूपाचे हे पापड तयार झालेले आहेत.
तसेच पापड सुकत असताना आपल्याला ते पापड हलकेसे सुकल्यानंतर अशा पद्धतीने एकावर एक उचलून ठेवायचे आहेत, म्हणजे जे काही पापड आहे ते वाकडे होत नाहीत. तसेच जे काही पापड आहे त्याचा रंग देखील तुम्ही बघू शकता, अतिशय सुरेख असा रंग आपल्या पापडला आलेला आहे. तसेच हे पापड वर्षभर टिकण्यासाठी या पापडांना हलकंसं कोवळं ऊन द्यायचं आहे. साधारण दहा ते पंधरा मिनिटं कोवळं ऊन दिलं तरी चालतं. आणि मग हे जे पापड आहे हे तुम्ही एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवू शकता. हे पापड वर्षभर अगदी आरामात टिकतात. आता हे तयार झालेले पापड मी तुम्हाला तळून देखील दाखवते. तेल चांगलं गरम झाल्यानंतर तेलामध्ये पापड सोडायचा आहे आणि तळल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता हा पापड अजिबात लाल वगैरे पडलेला नाहीये, अतिशय छान असा कलर या पापडला आलेला आहे. तसेच तुम्ही येथे बघू शकता पापड तेलामध्ये टाकल्यानंतर अगदी छान असं फुलतो देखील. अशा पद्धतीचे एकदम पातळ स्वरूपाचे पापड तुम्ही एकदा नक्की करून पहा. इथे काही पापड मी तळून घेतलेले आहेत. अगदी सात ते आठ पापडामध्ये तुम्ही बघू शकता हे जे टोपलं आहे ते अगदी गच्च असं भरलेलं आहे. हा पापड तळलेला तुम्ही बघू शकता अजिबात तेलकट वगैरे काही झालेला नाहीये. अगदी छान असा सुरेख कलर या पापडला आलेला आहे आणि एकदम खुसखुशीत स्वरूपाचे हे पापड तयार होतात. तोडल्यानंतर तुम्ही बघू शकता एकदम पातळ स्वरूपाचा आणि एकदम खुसखुशीत असा हा पापड तयार झालेला आहे. आज मी तुमच्यासोबत पापड बनवण्यासाठी लागणारं जे काही पीठ आहे ते पीठ दळून आणण्यापासून ते पापड तळेपर्यंत अशी डिटेल अशी रेसिपी शेअर केली आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ पाहिल्यानंतर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आज मी व्हिडिओमध्ये सांगितलेल्या ज्या काही संपूर्ण टिप्स आहेत त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचे जे काही पापड आहे ते कागदासारखे एकदम पातळ तर तयार होतीलच, तसेच जे काही पापड आहे ते तळल्यानंतर अजिबात लाल देखील होणार नाहीत आणि एकदम खुसखुशीत स्वरूपाचे हे पापड तयार होतील. तुम्हाला माझी ही आजची पापडाची डिटेल अशी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर तसेच माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.